नमस्कार, स्वयंपाकघर नीलिमा किचनमध्ये आज आपण कच्च्या बटाट्यांपासून आणि कच्च्या साबुदाण्यांचा वापर करून उपवासाची अगदी झटपट पद्धतीने तयार होणारी एक रेसिपी बघणार आहोत. तर त्यासाठी सर्वात प्रथम काय करायचं, इथे मी एक मोठ्या आकाराचा बटाटा घेतला आहे. त्या बटाट्याचा आपण साल हे काढून घेणार आहोत. तर आता आपलं बटाट्याचं साल हे काढून झालं आहे. त्यानंतर लगेचच आपण याचे अगदी लांबसर असे काप तयार करून घेणार आहोत. एकसारखे आपल्याला काप तयार करून घ्यायचे, त्यामुळे काय होणार आहे, हा पदार्थ आपण तळून घेणार आहोत आणि त्यामुळे तो एकसारखा व्यवस्थित तळून होईल. यासाठी अशा पद्धतीने आपण याला कट करून घेणार. आपल्याला जसं जमेल, म्हणजे जसं आपल्याला अगदी सोपं वाटेल त्या पद्धतीने आपण अगदी लांबसर याचे काप तयार करून घ्यायचे. तर मी ह्या पद्धतीने आता काप हे तयार करून घेते. अशाच पद्धतीने आपण संपूर्ण बटाट्याचे काप तयार करून घेणार आहोत. आता आपल्याला रेसिपी कितपत बनवायचा आहे हा पदार्थ, त्यानुसार आपण बटाट्यांचा वापर हा करून घ्यायचा. तर आता संपूर्ण बटाटा आपण अशाच पद्धतीने कट करून घेणार आहोत. कट करून झाल्यानंतर काय करायचं, लगेच ह्या बटाट्याला आपण 2 ते 3 पाण्याने अगदी स्वच्छ धुवून घेणार आहोत. याच्यातलं जे काही टास असतं ते आपल्याला पूर्णपणे काढून घ्यायचं आहे. म्हणून मी लगेच एक पसरट भांडं घेऊया. त्या भांड्यामध्ये लगेच आपल्या त्याचं बॅटर देखील तयार करायचं आहे. त्यासाठी लागणारं ते देखील आपल्याला यामध्ये करता येईल. तर मी 2 ते 3 पाण्याने बटाटे हे अगदी स्वच्छ असे धुवून घेते. तर आपले बटाटे हे 2 ते 3 पाण्याने अगदी स्वच्छ धुवून तयार झाले. त्यानंतर लगेच त्याच्यामध्ये सर्वात आधी अगदी थोडंसं भाजलेलं जिरेपूड, उपवासाला खात नसाल तर स्किप केलं तरी काही हरकत नाही. चवीनुसार मीठ, लाल तिखट, आवडीनुसार आपण लाल तिखटाचा वापर करून घेऊ शकतो. त्यानंतर लाल तिखटाच्या जागेवरती मिरचीचा ठेचा देखील आपण वापरला तरी काही हरकत नाही. लगेचच काय करायचं, ह्या बटाट्यांना हा मसाला व्यवस्थित लावून घ्यायचा. बटाट्यांना आपण एकसारखा व्यवस्थित मसाला लावून घेतला आहे. थोड्या वेळ त्याला साईडला ठेवूया. त्यानंतर त्यासाठी लागणारं आपण साबुदाण्याचं पीठ तयार करून घेणार आहोत. इथे मी कच्चे साबुदाणे घेतले आणि मिक्सरला आपण लगेच बारीक फिरून याचं पीठ तयार करून घेतले. जेवढं शक्य तेवढं आपण बारीक पीठ करण्याचा प्रयत्न करा, त्यामुळे आपल्या बटाट्यांना व्यवस्थित कोट होईल. तर संपूर्ण आता आपण हे साबुदाण्याचं पीठ हे टाकून घेणार आहोत. आवडीनुसार कमी जास्त देखील आपण बटाट्यांचं पीठ हे सॉरी साबुदाण्याचं पीठ हे वापरून घेऊ शकतो. त्यानंतर काय करायचं, याला छान बाइंडिंग येण्यासाठी मी इथे राजगिऱ्याचं पीठ घेतलं आहे. साबुदाण्याच्या पिठामुळे क्रिस्पीपणा येईल आणि त्यानंतर लगेचच आपण याच्यामध्ये बटाट्याचं फ्लावर म्हणजे बटाट्याचं पीठ आपण यामध्ये टास आपण वापरत आहोत. नसेल तर स्किप केलं तरी काही हरकत नाही, फक्त राजगिरा पीठ आणि साबुदाणा देखील आपण वापरला तरी काही हरकत नाही. जर तुमच्याकडे राजगिरा पीठ देखील नसेल तर अगदी बारीक असं आपलं शेंगदाण्याचं पावडर तयार करून घ्या आणि ते देखील आपण याच्यात वापरलं तरी काही हरकत नाही. व्यवस्थित सगळ्यात आधी अजिबात पाणी न घालता आपण मिक्स करून घ्या आणि त्यानंतर लगेच काय करायचं, अगदी थोडं थोडं पाणी घालत आपण याला व्यवस्थित मिक्स करून घेणार. साबुदाणे जे आहेत आपण कच्चे वापरले ते लगेच पाणी हे पिऊन घेतात, त्यामुळे पाण्याचं प्रमाण कमी जास्त आपलं होऊ शकतं. लगेच काय करायचं, अगदी थोडं थोडं त्याच्यातलं जे आपण मिश्रण तयार करून घेतलं होतं ते बटाट्यांना लावून घ्यायचं. अशा पद्धतीने आपण बटाट्यांना अगदी सहज लावून घेऊ शकतो. अजिबात जास्ती जाड लावून घेऊ नका, त्यामुळे काय होईल, तळताना आपल्याला जास्ती वेळ जाईल. म्हणून अगदी बारीक असं याला आवरण तयार करून घ्या. लगेचच आपण लगेच एका साईडला एका प्लेटमध्ये लावलेले मिश्रणचे बटाटे साईडला ठेवून घेऊया. अशाच पद्धतीने आपण आता संपूर्ण जे बटाटे आहेत त्यांना आपण लावून घेणार आहोत. जर तुम्हाला लावायला वेळ नसेल किंवा कंटाळा येत असेल, काय करायचं, अगदी भजींना आपण पीठ जसं तयार करून घेतो अगदी तसं देखील आपण पातळ पीठ तयार करून घेतलं, बॅटर बनवून घेतलं तरी काही हरकत नाही, पण ते जास्ती तेलकट तयार होतात आणि ह्या पद्धतीने जर बनवले तर ह्या जो पदार्थ आहे तो अजिबात तेलकट होत नाही, म्हणजे अजिबात तेलकट पित नाही. म्हणजे हे जर आपण पाण्याचा वापर जास्ती केला तर ते पदार्थ तेलकट होतो. म्हणून मी अगदी थोडंसं पाण्यामध्ये ते बॅटर व्यवस्थित भिजून घेतलं आहे आणि लगेचच आपण बटाट्यांना अशा पद्धतीने लावून संपूर्ण बटाटे हे तयार करून घेऊया. तर संपूर्ण बटाट्यांना मी व्यवस्थित लावून घेतलं आहे. त्यानंतर लगेचच आपण आता यांना तळून घेणार आहोत. जर तुम्ही त्यापेक्षा देखील अगदी कमी तुम्हाला तळलेले आवडत असेल तर फक्त अगदी थोडेसे तेलामध्ये फ्राय करून घेतले असेल तरी काय हरकत नाही. तर त्यानंतर लगेचच आपण मंद आचेवरती आता यांना छान तळून घेणार आहोत. एक एक अशा पद्धतीने सोडा, अगदी थोडासा वेळ राहू म्हणजे गॅप ठेवा, त्यामुळे काय होणार आहे, एकमेकांना ते चिपकणार नाही. तर आता मी टाकून घेतले. लगेचच आपल्याला यांना चमच्याने हलवायचं नाही आहे, थोड्या वेळ त्यांना तळू द्या आणि त्यानंतरच आपण आता याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर थोड्या वेळ मी तळून घेतले होते, त्यानंतर याला व्यवस्थित आपण आता अशा पद्धतीने मिक्स करत आता एकसारखं मंद आचेवरती छान क्रिस्पी होईपर्यंत तळून घेणार. बाहेरून अगदी कुरकुरीत आणि आतमधनं अगदी मऊसूत असे आपले हा पदार्थ तयार होतो. तुम्ही नक्की करून बघा. जर मधल्या वेळेस मध्ये मुलं आपल्याकडनं काहीतरी चटपटीत खायला मागत असतील तर त्यांना सॉस चटणीसोबत नक्की तुम्ही अशा पद्धतीचा हा पदार्थ देखील आपण करून दिला तरी काही हरकत नाही. अगदी छान असे हे कुरकुरे तयार होतात. लगेच आपण आता तळलेले एका साईडला काढून घेऊया. अशाच पद्धतीने उरलेले बटाटे देखील आपण तळून घेणार आहोत. अजिबात तेलकट वगैरे झालेले नाही, तुम्ही बघू शकाल. कलर देखील अगदी छान असा आपल्या कुरकुऱ्यांना आला आहे. लगेचच आपण उरलेले देखील अशाच पद्धतीने तळून घेणार आहोत. नक्की तुम्ही या पद्धतीने हा पदार्थ करून बघा, अगदी सर्वजण आवडून खातील आणि नेहमी आपण बनवू याची देखील मी तुम्हाला गॅरंटी देते. जर आपल्याला साबुदाणे किंवा वरई खाऊन कंटाळा आला असेल त्यावेळेस आपण पटकन हा पदार्थ करून घेऊ शकतो. तर मी संपूर्ण तळून घेतले. तळून झाल्यानंतर तुम्ही आवाज बघाल, अगदी कुरकुरीत असा आपला आवाज येतोय. बाहेरून अगदी क्रिस्पी आणि आतमधनं जो बटाटा असतो तो अगदी परफेक्ट असा तळून तयार झाला आहे. अगदी छान असा आपला उपवासाचा चटपटीत असा पदार्थ हा तयार. रेसिपी आवडली असेल नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा.